हंसी पर मैं मर ही ना जाऊं, तेरी ही बातों में खोना मैं चाहूं.
हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहात ना? तर इथे मी बनवत आहे आज कढी, कारण का मुलांना खूप कढी आवडते. कढी चावल म्हटलं की ते आवडीने खातात. तर मी इथे ना थोडं दही आहे, तर म्हटलं चला आज आहे ना भाजीचा पण प्रश्न पडला होता. म्हणजे भाज्या आहेत भरपूर घरात, पण मुलांच्या आवडीचं बघायला लागतं पहिले की मुलांना काय आवडतं त्याप्रमाणे भाजी करायला लागते. तर मुलांना विचारलं तर म्हणतायत की आई आज कढी चावल कर गरमागरम. तर इथे मी कढीची सुरुवात करते. तर कढीसाठी मी जिरं, मोहरी, कढीपत्ता अशी फोडणी दिलेली आणि मिरची, लसूण आणि कोथिंबीर असं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये बारीक. आणि आता दह्यामध्ये थोडं पाणी मिक्स केलं आणि ते आता मी फोडणीला देत आहे. आणि पूर्ण आता त्याला सतत ते ना ढवळत राहणार, म्हणजे गुठल्या नको पकडायला म्हणून. आणि थोडंसं आहे ना बेसन पण घातलेलं आहे त्यामध्ये की पातळ नको व्हायला, कढी जरा जाडसर चांगली वाटते खायला, तर त्यासाठी. आणि इथे समर्थ बसलेला आहे माझ्या शेजारीच, कारण का त्याला खूप कढी आवडते आणि त्याचं सकाळपासूनच चाललेलं की आई आज दुपारी आहे ना मस्तपैकी आहे ना कढी चावल बनव. तर ठीक आहे म्हटलं. तर इथे मी कढी आता फोडणीला दिलेली आहे आणि त्यासाठी पकोडे पण तयार करायचे आहेत. तर कढी म्हटलं की लगेचच मुलांचं आधीच तयारी असते की आई कढीमध्ये ना ते पकोडे घालतात ना भज्यांसारखे, ते कर आणि ते ना कढीमध्ये टाक. तर ठीक आहे म्हटलं, मुलांच्या आवडीचा आज बेत आहे कढी चावल. तर मी अशा पद्धतीने साधी सोपी कढी बनवत आहे. त्यात हिंग आणि मीठ आहे ना मी वरून घातलेलं आहे, फो म्हणजे फोडणी देताना नाही घातलं, नंतर घातलेलं आहे. तर आता त्याच्यानंतर मी कोथिंबीर अशी बारीक चिरून टाकणार आणि हे जे बेसन पीठ आहे ते पूर्ण ग्लासमध्ये आहे ना मी पाणी मिक्स करून पूर्ण गुठल्या त्याच्या काढून घेणार, पूर्ण त्याला फेटून घेणार आणि मग मी उकळ यायच्या आधी कढीमध्ये मिक्स करणार. तर अशा पद्धतीने मी कढी केलेली आहे. तर चला मग आज कढी चावलचा बेत आहे मुलांच्या आवडीचा. आणि नंतर बाकीची घरातली कामं तर बाकी आहेतच. आज चकली आणि आणखीन चिवडा करायचं चाललेलं आहे, तर त्यासाठी मी तयारी पण करणार आहे. पण त्याआधी बाहेर जायचं आहे, कारण का थोड्याफार अशा खरेदी राहिलेल्या आहेत बाकी, जसे की मुलांची कपडे पण आणलेले नाही आहेत अजून, दिवाळी आहे तर तर मुलांसाठी कपडे पण खरेदी करायचे. आता ह्यांना झालेली आहे नाईट शिफ्ट सुरू, तर त्याप्रमाणे बाहेरची खरेदी, जसं की बाहेरची कामं असतात ना ती करून घेत आहे.
It helps the speaker lead his audience into the scene he By creating an imaginary picture. Usually it's something that moves.
तर कढीचा आवडता पदार्थ, कढी म्हणजे आवडता पदार्थ समर्थच आहे. आणि बघा इथं आता लगेचच आलाय. अजून तर हे पीठ तयार केले, बेसन पीठ मी आता भजी काढते आणि त्यात टाकते. गौरीला आणि समर्थला जास्त करून आवडतं ना भजी. भजी नाही टाकली तर चालेल का?
बस.
मग असं आहे. तुला तर काय झालं?
प्यार कहते हैं, मगर एक डर भी है. क्या डर लगता है? सबको डराने वाले देवा को भी डर लगता है.
तर आताच आम्ही बाजारातून आलो, जवळजवळ साडेनऊ वाजलेले आणि गेलो आम्ही सव्वा सातला गेलो आणि यायला साडेनऊ झाले.
परफेक्ट.
एवढी बाजारात गर्दी आणि नुसती दुकानांमध्ये पण गर्दी आहे.
गाड्या आतमध्ये
आणि आज आहे खरं तर नरक चतुर्दशी, पण खरेदी करायची बाकी राहिली होती. तुम्हाला माहितीच आहे यांना सुट्टी नव्हती आणि आज होतं, यांनी सुट्टी काढली खास शॉपिंगसाठी.
काम खराब.
तर ह्यांना मुलांची शॉपिंग आहे ही, पॅन्ट शर्ट काय कोणाला बुटं. तर आता इकडं लगेच घालणं चाललेलं आहे. साईज बघतोय घालून की व्यवस्थित आहे का नाही. म्हणजे डेली वेअरचे पण कपडे आणले आणि जीन्स पॅन्ट वगैरे पण आणले आणि कोणाला शूज पाहिजे होतं, कोणाला चप्पल पाहिजे असे चालले. तर गौरीचं काय चाललं की मी माझी शॉपिंग करणार आहे.
तुम्हाला एवढं वाटत ना.
ती म्हटली माझ्या आवडीने मी करणार आहे, तर ती तेव्हा करणार आहे. तर मग समर्थ, ओंकार आणि ह्यांची भाऊबीज, म्हणजे हे भाऊबीज करायला साड्या आणतात दरवर्षी, पाच साड्या घ्यायला लागतात आम्हाला, तर त्या पाच साड्या घेतलेल्या आहेत आणि मुलांची शॉपिंग. हां, छान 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 झाली खुश दिवाळी.
हे घालून बघ, कम्फर्टेबल आहे का?
ताई, उद्या ताईला घेते ती.
काय बघितले किती आणल्या साड्या बघ, तुला कशा वाटतात?
साड्या साड्या
चांगली वाटते तुला घालायला कशी वाटते?
तुला आंबाच करतो मला कम्फर्टेबल आहे.
बरोबर आहे ना मापाला?
तुला ओके वाटतंय? जाड नाही वाटत?
हां,
तर बाबा बोल.
कसं आहे, मला कपडे घेतो ना लगेच तुम्ही टाकून देतो, मला बरं वाटत नाही.
पहिल्यांदा असे घेतो.
नवीन नवीन ल बिल्लेवाले पॅन्टी तशाच आहे.
आता तुम्हाला पैसे नको ना.
काय फटाके आणले?
जे आपले ते ब-
<laughs>
आता काय वाजू मी?
ते आपल्या बाजूला.
ते वाजवा आहे, ते उद्या आणणार आहेत बाबा. जेवण वगैरे झाली आणि मी चकलीचं पीठ आहे ना भिजून ठेवलं होतं, ते मळून घेतलं आणि मी करतच होते. तर ओंकार म्हटलं आई मी तुला आहे ना चकली आहे ना पाडून देतो, तू तळून घे म्हणून. तर मी आधी दहा बारा केल्या, तेवढ्यात ओंकार आला. ओंकार खाली गेला होता राऊंड मारायला जेवल्यानंतर. तर तो आल्यानंतर बघितलं तर म्हणतो आई तू एकटी करते तर चल मी तुला मदत करतो म्हणून. तर तो करायला लागला तर मी लगेचच दोन्हीकडं कढया ठेवल्या, कारण काय ना चकली तळायला खूप वेळ लागतो.
आणि त्याचं स्पीड जास्त आहे आणि इकडे तळण्याचं स्पीड कमी, कारण का पूर्ण चकली आहे ना तळून घ्यायला लागते मंद आचेवरती कडक अशी. तर हे बसलेले आहेत टी व्ही बघत. ह्यांना यावर्षी सुट्टी आहे कामाची, कारण का दरवर्षी हे तळण्याला मदत करतात मला, पण ओंकार करतोय तर मला हेल्प झाली थोडीफार. आणि इथे आता चकल्या करून घेते पूर्ण. आणि चकली एकदम कुरकुरीत आणि अशी खुसखुशीत झालेली आहे, कडक एकदम. जेवण वगैरे झाली आहे सर्वांची आणि म्हटलं आता करून घ्यावं. तर चकली हा सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे. आणि इथे मी तळतीये, टोपल्यात ठेवतीये, तसं सगळ्यांनी टेस्ट केली, आवडल्या सगळ्यांना.
घरात खाण्यासाठी किती उरणार आहे.
तर जवळजवळ थोड्याफार तर आत्ताच संपलेल्या आहेत.
सो मम्मी आणि Omkar, all the best, bye bye.
आणि नंतर मग मी लगेचच काय केलं,
आज कपडे बघायचं नाही बाई.
अरे घाण आहे बोलतोय रे.
चकलीच्या तेलामध्ये ना शेंगदाणे आणि चिवड्याच्या डाळ्या वगैरे तळून घेतल्या आणि लगेचच चिवडा करून घेणार आहे. म्हणजे आज दोन पदार्थ होतील असं पटापट करून घ्यावं म्हटलं. तर आता चिवड्याचे पोहे मी भाजून घेत आहे आणि चकली एका साईडला मी गार करून ठेवली. चिवड्याचे डाळ्या, शेंगदाणे, कढीपत्ता पूर्ण सगळं तळून घेतलं. आणि इथे ना ओंकार मला हेल्प करत आहे, ड्रायफ्रूट कट करून देत आहे.